भारताचा संविधान गौरव दिन साजरा. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था, मनपा नाशिक व समस्त मनपा कर्मचारी वृंद यांच्या वतीने राजीव गांधी भवन स्वागत कक्षाजवळ मनपा नाशिक येथे संविधान गौरव दिन. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था, मनपा नाशिक यांच्या वतीने पुढाकार घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान लिखित प्रस्ताविका कायमस्वरूपी प्रतिकृती ठेवून त्याचे उद्घाटन करण्यात आले. तसेच उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी संविधानाची शपथ घेऊन आणि पेढे वाटून संविधान दिन साजरा करण्यात आला.
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर स्वतः अर्पण करत आहोत. जय वंदे वंदे.
या प्रसंगी संतोष वाघ, गुणवंत वाघ, जयश्री गांगुर्डे, सुनीता बच्छाव, मोसमी जाधव, निखिल तेजाळे, सुषमा उबाळे, मालती गायकवाड, सुनील कदम, अनिता गायकवाड, मनोज खैरनार, देवीचंद खरात, संदीप उनवणे यांच्यासह प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था आणि नाशिक मनपा पदाधिकारी व समस्त मनपा कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 26 नोव्हेंबर आणि याच दिवशी भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला हे संविधान बहाल केलं. खरं तर जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असलेला हा भारत देश आणि त्या भारतामधली जवळजवळ 140 कोटीची असलेली लोकसंख्या आणि या संपूर्ण जगामध्ये आज ज्या पद्धतीने भारत देश, भारतामध्ये काम केलं जात आहे, ते फक्त आणि फक्त संविधानाच्या अनुसरून. आणि म्हणून आजचा दिवस हा या महान मानवाच्या माध्यमातून आपण सर्वजण संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. मी या महान महान मला मानवाला वंदन करतो आणि संविधानाला सलाम करतो. जय भारत, जय संविधान.
आज 26 नोव्हेंबर, तब्बल 76 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचं संविधान जवळजवळ 2 वर्षे 11 महिने 18 दिवस या कालावधीमध्ये स्वतःच्या जीवाची व कुटुंबाची पर्वा न करता संविधान लिहिलं. संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ भारतातला विचार न करता इतर देशामध्ये संविधान ज्या पद्धतीने बनवलेलं आहे, ज्या पद्धतीने तिथं कामकाज चाललेलं आहे, ते आपल्या भारत देशामध्ये आत्मसात कसं करायचं, ती पद्धत बाबासाहेबांनी सगळ्या देशाचा संविधानाचा अभ्यास करून ते बनवलं. आणि संविधान बनवताना बाबासाहेबांनी कुठं म्हणलं नाही का मी भारताचा नागरिक, आम्ही भारताचे नागरिक. म्हणजे हे संविधान केवळ एका व्यक्तीसाठी किंवा एका जाती धर्मासाठी नसून हे सार्वभौम आहे असं हे बाबासाहेबांनी संविधानामध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आज देशामध्ये जे पण कामकाज चालतं ते संविधान धरून चालतं. आज सर्वोपरी भारत देशामध्ये संविधान असेल, राज्यसभा असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सगळ्या सभेचं कामकाज हे संविधानावर चालतं. एवढंच नव्हे तर या देशाचा सर्वोच्च न्यायाधीश आपलं CJI, Chief Justice of India हे देखील संविधानाच्या माध्यमातून काम करतात. राष्ट्रपती सुद्धा संविधानाच्या माध्यमातून काम करतात. या संविधानाची पुढच्या पिढीला जाणीव व्हावं, पुढच्या पिढीला आत्मसात करावं हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवला. ज्या ज्या वेळेस नाशिक महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचे जे कामकाज मंत्रालयामध्ये रखडलेलं होतं, ज्या ज्या वेळेस मी मंत्रालयात गेलो, मंत्रालयामध्ये आमच्या पॅसेजमध्ये संविधान मंदिर बघितलं, आमच्या डोक्यामध्ये संकल्पना आली का असं संविधान मंदिर नाशिक महानगरपालिकेमध्ये का नसावं. त्या पद्धतीने आम्ही प्रज्ञा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमची सामाजिक संस्था आहे, आम्ही बैठक घेतल्या. त्या बैठकीच्या माध्यमातून विचारविनिमय केला का इथे असायलाच पाहिजे. आमचे सगळे सगळे सदस्य, आता मी कुणाचं नाव न घेता सर्व सदस्य आम्ही एक मिटिंग घेतल्या, सगळ्यांची आम्ही सल्लामसलत केली आणि इथं असं असावं तो निश्चय केला आणि आजचा दिवस आम्ही ठरवला. या अफाट परिश्रम आमच्या या संस्थेने घेतलेला आहे. त्याचं सगळं श्रेय आमच्या सगळ्या संस्था जे सदस्य आहेत त्यांना जातं, जे आमचे मेंबर आहेत त्यांना जातं. एवढंच बोलतो आणि अखंड भारतातील नागरिकांना भारतीय संविधान गौरव दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे संविधान प्रत्येकाने वाचलं पाहिजे. संविधान वाचलं तरच आपल्यावर अन्याय होतो, आपण त्याचा कसा प्रतिकार करायचा आपला संविधान शिकवतं, म्हणून प्रत्येकाने संविधान वाचलं पाहिजे अशी सर्वांना मी विनंती करतो आणि सर्वांना संविधान गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.